आज आपण कॅपिटल ए टू झेड मुलांना कसं इंट्रोड्यूस करायचं किंवा त्यांना कसं शिकवायचं ते पाहणार आहोत. तर तुम्हाला डायरेक्ट फोर लाईनची बुक घ्यायची नाही आहे, त्या अगोदर तुम्हाला हे सगळं काही प्लेन पेपरवर शिकवायचं आहे मुलांना, किंवा तुम्ही स्लेटही यूज करू शकता. त्यासाठी स्लेट बेस्ट राहील, कारण की जास्त पेपरही यूज होणार नाही, किंवा आजकाल असेही पेपर आहेत की तुम्ही ओल्या कपड्याने पुसलं तरी त्याच्यावर तुम्ही पुन्हा पुन्हा रिपीट राईट करू शकता. तर पहिलं तुम्हाला मुलांना ए ए टू झेड लेटर कसे काढायचे ते शिकवायचं आहे पे प्लेन पेपरवर, आणि ते झाल्यावर फोर लाईन मध्ये शिकवताना कसं त्यांना इंट्रोड्यूस करायचं, कसं त्यांना सांगायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, मी इथे पूर्ण A to Z A B C D लिहिलेली आहे पूर्ण बुकमध्ये. ऑलरेडी वेळ वाया जाऊ नये त्यामुळे मी आधीच लिहून ठेवलेली आहे. तर बघा, तुम्हाला मुलाला ही बुकमध्ये फोर लाईन मध्ये शिकवताना मुलाला पहिलं सांगायचं काउंट कर, how many line is there, one two three and four. Four लाईनच्या बुकमध्ये म्हणजेच फोर लाईनची बुक म्हणजे त्याच्यामध्ये चार लाईन असतात, हे मुलांना समजून सांगा. आणि त्या चार लाईन मधल्या कॅपिटल लेटर लिहिताना आपल्याला वरपासून फर्स्ट लाईन पासून सुरुवात करायचं असतं आणि थर्ड लाईन पर्यंत येऊन थांबायचं असतं. ही फोर लाईन रेड कलरची यूज करायची नसते. ठीक आहे, मुलं लहान आहेत, त्यांना समजत नाही, त्यामुळे त्यांचा त्यांची एवढी अजून ग्रीप आलेली नसते पेन्सिलवर, कमांड आलेली नसते पेन्सिलमध्ये पेन्सिल यूज करण्याची. सो त्यांना त्यांचा त्यांचा हात लिहिताना खाली जाऊ शकतो, पण हे आपलं काम आहे की त्यांना सांगणे की ह्या तीन लाईनीमध्येच तुला लिहायचं आहे, चौथ्या लाईनीमध्ये एंटर करायचं नाही. पहिल्यापासूनच मुलांना सांगत चला, नाहीतर मग त्यांना ती तशीच सवय लागते. मी माझ्या मुलाला नर्सरीला म्हणजे एकदम तीन तीन सव्वा तीन वर्षाचा असताना मी त्याला लिहायला जेव्हा ABCD शिकवली तेव्हा मी त्याला पहिल्यापासूनच सांगायची की बाळा ट्राय करायचं, प्रयत्न करायचे की ह्याच्या खाली गेलं नाही पाहिजे. मग एकदा जायचं, दोनदा जायचं, पण तिसऱ्यांदा तो बरोबर लिहायचा. आणि जर आपण सांगितलंच नाही तर मुलांना कळणार नाही. तर पहिले इथे तुम्हालाही मुलाला A to Z A B C D लिहून द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ट्रेसिंग द्यायचं आहे मुलांना. ऑलरेडी त्यांना ABCD येत असते, पण फोर लाईन मध्ये लिहायचं आहे, त्यांचा हात बसावा म्हणून त्यातही तुम्हाला थोडीफार ट्रेसिंग द्यायची आहे. तुम्ही पेज पेजही देऊ शकता किंवा तुमचं मूल करत असेल तर तुम्ही दोन लाईन देऊ शकता. इथे ए काढायचा, दोन लाईन ट्रेसिंगच्या द्यायच्या आणि खाली त्याला लिहायला सांगायचं विदाऊट विदाऊट ट्रेसिंगचं. आता बघा, इथे ट्रेसिंग करताना मुलाला सांगायचं हे जे डॉट काढलेले आहे त्याच्यावर तुला ट्रेस करायचा आहे आणि ए काढायचा आहे. ओके, म्हणजे त्याला थोडंसं प्रॅक्टिस होणार. आणि मग इकडे जी जागा दिली आहे इथे तुम्ही दोन वेळा लिहायला लावा किंवा तीन वेळा लिहायला लावा. मग कसं काढणार आहे मूल इथे, one slanting line, another slanting line, first line पासून स्टार्ट करायचं, थर्ड लाईनला स्टॉप करायचं. ओके, आणि एक स्लीपिंग लाईन. फर्स्ट लाईन पासून स्टार्ट करायचं, थर्ड लाईनला स्टॉप करायचं. First line to third line, A, first line to third line, first line to third line. आपण प्रत्येक वेळेस जर मुलाला गाईड करत राहिलो तर ते बरोबर लिहिणार आहे. सेम बी, बी पण इथं मुलाला ट्रेस करायला लावायचं आहे. Standing line, curve, second curve, standing line, curve, second curve, B झाला. मग इथे काढताना फर्स्ट लाईन पासून स्टार्ट करायचं, थर्ड लाईनला स्टॉप करायचं. स्टँडिंग लाईन, वन कर्व, पहिला कर्व पण हा तुम्हाला फर्स्ट लाईन पासून स्टार्ट करायचा आहे, सेकंड पर्यंत संपवायचा. परत दुसरा कर्व काढायचा आहे, सेकंड पर्यंत संपवायचा आहे. स्टँडिंग लाईन फर्स्ट लाईन पासून सुरुवात करायची, सेकंड थर्ड लाईनला संपवायचे. First curve, second curve, okay. तसंच सेम सी, तीन लाईन इथंच बसवायचं, हे मुलाला सांगायचं तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. कर्व, सी, डी, डी पण फर्स्ट लाईनने सुरुवात करायची, स्टँडिंग लाईन थर्ड लाईनला स्टॉप करायची. आणि कर्व, कर्व हा कसा आहे, फर्स्ट लाईन पासून थर्ड लाईन पर्यंत आहे पूर्ण डीचा curve. Standing line first line line पासून थर्ड लाईन आणि कर्व मोठा काढायचा. जसा बी मध्ये आपण दोन छोटे छोटे कर्व काढलेले, डी मध्ये डायरेक्ट इकडून स्टार्ट करायचं, इथे एंड करायचंय. ओके, ई काढताना standing line, sleeping line, sleeping line, sleeping line, तीन लाईनीवर तुम्हाला मुलाला आडव्या रेषा मारायला सांगायच्या आहेत. झाला ई. स्टँडिंग लाईन वन पासून स्टार्ट करायची, थर्डला स्टॉप करायची. Sleeping line, sleeping line, sleeping line. Same F तसाच काढायचा आहे, standing line, sleeping line, sleeping line. तर मुलगा पण इथे बरोबर मुलं काढतात, अशी प्रॅक्टिस करून घ्या. कर्व काढायचा फर्स्ट लाईन पासून सेकंड थर्ड लाईन पर्यंत, नंतर एक स्टँडिंग लाईन काढायची आणि स्लीपिंग लाईन काढायची. थर्ड लाईन पर्यंत कर्व काढायचा, स्टँडिंग लाईन काढायची आणि एक स्लीपिंग लाईन काढायची. मुलांना सांगायचं की जास्त खाली जाऊ द्यायचं नाही. Same standing line, sleeping line, standing line, H. पहिलं मुलांना ट्रेस करायला लावा, त्याच्यानंतर ते इझिली काढणार आहे. बघा एच आपण कसा काढला, दोन स्टँडिंग लाईन काढल्या फर्स्ट लाईन पासून सेकंड थर्ड लाईन पर्यंत आणि मधल्या जी आडवी रेषा आहे सेकंड लाईनची त्याच्यावर आपण स्लीपिंग लाईन ड्रॉ केलेली आहे. कॅपिटल लेटर इझी आहेत पण स्मॉल लेटर थोडेसे मुलांना अवघड जातात, कारण की काही लेटर वरच्या लेटर लाईनमध्ये लिहायचे असतात, काही लेटर खालच्या लाईनमध्ये लिहायचे असतात. तुम्ही जर फर्स्ट टाइम व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की नेक्स्ट हा व्हिडिओ आपला स्मॉल लेटर असणार आहे. त्याच्यात मी काही टिप्स देणार आहे ज्यामुळे मुलांच्या लक्षात राहील की कोणते लेटर आपल्याला वरती लिहायचे आहेत, कोणते लेटर खाली लिहायचे आहे. हा आय, जे, जे पण सेम स्ट्रेसिंग करायला द्यायचंय, कर्व काढायचा आणि एक स्लिपिंग लाईन करायची. इथे मूल बरोबर काढणार आहे जे, ट्रेसिंग करायला लावायचं, नंतर इकडे ड्रॉ राईट करायला लावायचं. Standing line, slanting line, slanting line, K, standing line, slant sleeping line, L, M, standing line. First पासून स्टार्ट करायची, थर्डला स्टॉप करायची, मिडल पर्यंत आणायची. Slanting line, slanting line, standing line, M, N, standing line, slanting line, standing line, N. O काय काढायचा आहे आपल्याला? वरच्या रेड लाईन पासून स्टार्ट करायचा आणि ह्या ब्ल्यू लाईन मध्ये संपवायचा आहे. ओ, पी, स्टँडिंग लाईन आणि ह्या फर्स्ट लाईन पासून सेकंड लाईन पर्यंतच न्यायचंय मुलाला सांगायचं. पी, क्यू, एक सर्कल काढायचं आणि त्याच्यात आपल्याला एक स्लँटिंग लाईन द्यायची. आर, स्टँडिंग लाईन फर्स्ट पासून स्टार्ट करायची, थर्डला संपवायची. छोटासा कर्व काढायचा, फर्स्ट पासून सेकंड पर्यंतच काढायचा आहे आणि एक स्लँटिंग लाईन द्यायची तिथून. आर. हे लेटर सगळे मुलांना येत असतात, पण ते जेव्हा फोर लाईन मध्ये काढायचं तेव्हा मूल थोडंसं कन्फ्युज होतं. त्यामुळे पहिली ट्रेसिंग द्यायची आणि मुलांना ह्या लाईन समजून सांगणं खूप गरजेचं आहे, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ, कारण त्याचाच सगळा खेळ आहे. ते लक्षात आलं तर मूल बरोबर लिहिणार आहे. बघा, इथे एक कर्व काढला, दुसरा कर्व काढला, तुमचा एस रेडी झाला. T, standing line, sleeping line, U curve काढायचा आहे ओनली you. बघा, सगळे थ्री लाईन मध्ये एंड होत आहेत आपले letter. V, slanting line, again slanting line, W, V काढला तसाच दोनदा व्ही काढायचा आहे, पण छोटं काढायचं आपल्याला, पूर्ण वरपर्यंत न्यायचं नाही. Slanting line, small slanting line, small slanting line, again slanting line, W. X, cross cross दोन लाईन काढायच्यात, स्लँटिंग लाईन काढायच्यात दोन. वाय, स्लँटिंग लाईन. बघा, फर्स्टलाच फर्स्ट लाईनला चालू केली, इथे मिडलला, इथे सेकंड लाईनला स्टॉप करायचे. दोन्ही बाजूनी सेम. फर्स्ट लाईनला स्टार्ट करायची, स्लँटिंग लाईन, इथे सेकंड पर्यंत येऊन थांबायचं आणि एक स्टँडिंग लाईन काढायची. झाला Y. Z, sleeping line, slanting line, again sleeping line, Z. एवढं सोपं आहे. जर तुम्ही मुलांना व्यवस्थित लाईन समजून सांगा, मेन लाईन मुलांना समजून सांगितले तर ते इझिली लिहिणार आहेत, नाहीतर मग त्यांना कळत नाही. कधी कधी मुलं असं काढतात जे रॉंग आहे, हा टी असा काढतात. थोडंफार खाली गेलं तर ठीक आहे, ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण जेवढी तुम्हाला जमेल तेवढी ॲक्युरसी मुलांमध्ये आणण्याचा प्रयत्न करा, कारण की मग तेवढंच त्यांचं अक्षरही सुंदर होणार आहे. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओसह.